राष्ट्रीय महामार्गावर मध्यरात्री अग्नितांडव, शॉर्ट सर्किटमुळे मालवाहू मॅक्स पिकअप जळून खाक. वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवरील कारेगाव फाट्याजवळ चालत्या मालवाहू मॅक्स पिकअप वाहनाला भीषण आग लागल्याची घटना मध्यरात्री दीडच्या दरम्यान घडली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मालवाहू मॅक्स पिकअप वाहन क्रमांक यू पी पंच्याण्णव ए टी बारा अठरा हे खाली कॅरेट घेऊन नागपूरवरून आदिलाबादकडे जात होते. दरम्यान कारेगाव फाट्याजवळ शॉर्ट सर्किट होऊन वाहनाला अचानक आग लागली. आग लागल्याबरोबर वडकी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहन चालक मुस्ताक अहमद बाबू अली, वय बावन्न वर्ष, राहणार छत्रपूर, मध्य प्रदेश याला सुखरूप बाहेर काढले. परंतु आगीचा वेग जास्त असल्याने आग नियंत्रणात न येता संपूर्ण वाहनाने पेट घेत क्षणातच संपूर्ण वाहन जळून खाक झाले. या दरम्यान रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक सुरक्षा केंद्र व वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरखडे यांनी घटनास्थळी धाव घेत मिळेल त्या साधनाने आग विझविण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीत वाहन जळून खाक झाले असून यात वाहन चालकाचे मोठे नुकसान झाले आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.